डोलची नाही तर होळी नाही, धुळ्यात डोलचीची क्रेज. होळी म्हटलं की लेकरांना खमंग पुरणाची पोळी, भरपूर रंग अन मोठाली पिचकारी हवीच. पण धुळेकरांना पिचकारीचं काहीच कौतुक नाही, कारण धुळ्यात चालते फक्त डोलची. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात ख्याती असलेली धुळ्याची होळी अन ही डोलची, डोलचीची बातच न्यारी आहे. धुळे जिल्ह्यातील होळी संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असून होळीला डोलचीचाच वापर करून पाण्याचे फटके एकमेकांना मारले जातात. पत्र्यापासून तयार करण्यात आलेली ही डोलची तयार करण्याचं काम सध्या कारागिरांकडून मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांची परंपरा या डोलचीला असून इतर जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पत्र्याचे भाव वाढल्याने डोलची तयार करणं परवडत नसल्याची प्रतिक्रिया कारागिरांनी व्यक्त केली आहे.
अ, माझं नाव निशांत सुरेश नगरे. आता येत्या तेरा तारखेला होळी निमित्त धुळे शहरामध्ये अ, सर्वात जास्त प्रमाणात चालणारा ही जी डोलची आहे, या डोलचीच्या साहाय्याने सर्व लहानपासून तर मोठे तरुण या डोलचीच्या साहाय्याने अ, फटके मारायचे काम करतात. आणि हे फटके खाण्यासाठी अ, बाहेरगावून जे आपल्या धुळ्यातले किंवा बाहेरगावचे लोक जे गेलेले ते पण खास सुट्टी काढून, जसं दिवाळीला येतात सुट्टी काढून, तसं होळीच्या दिवशी पण सुट्टी काढून सगळेजण इथं धुळे शहरामध्ये होळी खेळण्यासाठी एकदम अ, चांगली आणि आगळी वेगळी होळी इथं सर्वात जास्त प्रमाणात खेळल्या जाते. म्हणून या डोलचीचा सर्वात जास्त यूज या धुळे शहरात खानदेशात होतो. त्या, त्यामुळे अ, डोलचीला सर्वात जास्ती महत्त्व आहे धुळे शहरामध्ये. आणि बाहेरून हे डोलचीचं सपके खाण्यासाठी, डोलचीचा आनंद लुटण्यासाठी बाहेरून सर्वात जास्त प्रमाणात अ, मुलं अ, तरुण येत राहतात.
काय पण पत्र्यांचे भाव वाढले आहे, काय मागणी आहे आणि किती भाव वाढले आहे?
आता पत्र्याचे भाव वाढल्यामुळे आम्ही फक्त अ, दहा ते पंधरा रुपये जास्ती घेतो आहे. आणि आता डोलची अ, ऐंशी रुपयापासून तर अडीचशे रुपयाप्रमा अडीचशे रुपयापर्यंत सर्वात मोठी डोलची आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.